विदर्भ, मराठवाडा या भागात गरज होती तेवढा पाऊस पडतो आहे. आत्तापर्यंत तरी विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये या पावसाने खूप नुकसान होईल का, तर अशी परिस्थिती नाही आहे. या पीक पाण्याकरता लागणारा पाऊस मात्र योग्य पद्धतीने पडतो आहे. जर काही नुकसान झालं तर माननीय मुख्यमंत्र्यांचे स्टँडिंग ऑर्डर्स आहे आणि प्रत्येक कॅबिनेटमध्ये पहिला विषय असतो की पीक पाण्याची परिस्थिती, आपल्या जलसंपदा विभागाची परिस्थिती काय आहे, पावसामुळे काही नुकसान झालं आहे का, हे प्रत्येक कॅबिनेटचा पहिला विषय असतो. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री आणि आमचं सरकार हे लक्ष ठेवून आहे की या पावसामुळे काही जास्तीचं नुकसान होत आहे का नाही. जर काय तिथे जी काही बोट सापडली त्या बोटीबद्दलची माहिती केंद्र राज्य सरकार या ठिकाणी पूर्णपणे घेत आहे, त्यावर आता आपल्याला चौकशी अंती कळेल.
खतांचा तुटवडा आहे अनेक भागांमध्ये, त्यासाठी प्रशासनाला काय सूचना कराल? कृत्रिमरित्याही तुटवडा निर्माण केला जातो.
नाही, काही जे बी बियाणाचे शॉप्स आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, म्हणजे आता अमरावतीमध्ये होतो, भंडाऱ्याला मी काल चेक केलं, Nagpur मध्ये काही लोक हे तुटवडा तयार करतायत, म्हणजे खत असूनही देत नाही आहे आणि काही ठिकाणी सप्लाय कमी आहे. पण आता मला असं वाटतं की त्याचा सप्लाय पूर्ण करण्याकरता सरकार काम करत आहे. नाही, ज्या पद्धतीचा अपमान काँग्रेस पार्टीचा उद्धव ठाकरेंनी केला आहे, नेहमीच अपमान केला आहे आणि त्यामुळं काँग्रेसला अपमानित करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आता काँग्रेस पार्टीने विचार करायचा आहे की त्यांना किती अपमानित व्हायचं, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही आहे. पण काँग्रेस पार्टीचं मोठं नुकसान मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेसोबत युती केल्यानंतर झालं आहे. खऱ्या अर्थाने उद्धवजींनी ज्या पद्धतीने काँग्रेसच्या सीट घेतल्या आणि जिद्द करून सीट घेऊन काँग्रेसला कमी केलं आणि उद्धव ठाकरेचा जो नाकर्तेपणा होता 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री म्हणून, तो काँग्रेसच्या अंगावर आला. कारण काँग्रेस त्या सरकारमध्ये होती आणि काँग्रेसचा त्यावेळेचा मुख्यमंत्री काम करत नव्हते, विधानभवनात येत नव्हते, मंत्रालयात येत नव्हते. त्यामुळं ते 2.5 वर्ष जे होते उद्धव ठाकरे सरकारचे, त्या सरकारची अँटी इन्कम्बन्सी ही काँग्रेसवर आली आणि काँग्रेसचे नेते हतबल होते आणि म्हणून मला असं वाटतं आता काँग्रेसची स्थिती फार वाईट आहे.